नमस्कार मित्रांनो, Shiv Agrotech या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या तीन एच पी सोलार पंप जो आपल्याला मागेल त्याला सोलार पंप या योजनेमार्फत बसवण्यात बसवण्यात आला होता, तर त्या पंपच्या सोलारसाठी जे प्रोटेक्शन लागणार होतं, वानरांपासून असेल किंवा माथेफिरू लोकांपासून असेल, तर त्या प्रोटेक्शनसाठी आपण हे जाळीचं कंपाऊंड मारून वरच्या साईडने आणि चारी बाजूने जाळीचं कंपाऊंड मारून अशा पद्धतीने मित्रांनो पॅक करण्यात आलेला आहे. तर याच्यासाठी मित्रांनो आपण या आज या व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत की ही जाळी मारण्यासाठी किंवा हे कंपाऊंड करून आपले सोलार पॅनल पॅक करण्यासाठी किती आपल्याला खर्च आलेला आहे तो आपल्याला या व्हिडिओमधून जाणून घ्यायचा मित्रांनो. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती न नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद. तर मित्रांनो, आता ही जी जाळी आहे तर ह्या जाळीची टोटल अशी लांबी आहे ती तीस फुटाची लांबी आहे या साईड ते या साईडपर्यंत, आणि याची अशी जी रुंदी आहे ती प्लेटची रुंदी आहे मला वाटतं बहुतेक सात फूट, तर आपण टोटल अशी रुंदी जी आहे ती अकरा फूट ठेवलेली आहे, जेणेकरून आपल्याला मधल्या साईडने सुद्धा फिरता यावं या हिशोबाने अकरा फूट ठेवलेली आहे. आणि अशी जी याची लांबी आहे ती तीस फूट आहे. तर याच्यामध्ये बघा आता आपल्याला साहित्य काय काय लागले ते जर बघायचं झालं तर ही जी जाळी आहे एक बाय एक एक बाय एकचा बॉक्स आहे हा, तर ही जाळी आपल्याला सहा फुटाच्या पन्न्यामध्ये भेटते. ही जाळी सहा फुटाच्या पन्न्यामध्ये आणि एक बंडल या जाळीचं पन्नास फूट लांब असतं. तर अशा जाळीचे आपल्याला तीन बंडल लागलेले आहेत, तीन बंडल आपण आणलेले होते. त्याच्यानंतर हे जे उभे पाईप आहेत फाउंडेशन करून आपण बसवलेले, तर हे पाईप जे आहेत ते दोन बाय दोनचे पाईप आहेत, चौदा किलो वजनामध्ये आपण वापरलेत. तर याच्यामध्ये अलीकडच्या साईडची जी उंची आहे खांबांची ती उंची आपण जवळपास आठ फूट ठेवली होती, म्हणजे दीड ते दोन फूट जमिनीमध्ये गेले आणि वरच्या साईडला सहा फूट हा हा खांब राहिलेला आहे. तर याच्यामध्ये बघा ही जाळी सहा फुटाची असल्यामुळं इकडच्या साईडला आपल्याला काहीच जॉईंट बसलेला नाही आहे, तर एका जाळीमध्ये एका फ्रेममध्येच पूर्ण इकडची साईड पॅक झालेली आहे. तर तसंच हा जो अँगल आपण वापरलेला आहे हे फ्रेम बनवण्यासाठी, हा अँगल आहे आपला पाऊण इंची जाडीचा हा अँगल आपण वापरलेला आहे. तर जवळपास हे अँगल आपल्याला लागलेले आहेत. अगोदर मागवले होते सहा आणि पाच अकरा, अकरा आणलेले होते, नंतर कमी पडल्यानंतर आपण सात आणखीन वाढवलेले आहेत, म्हणजे जवळपास अठरा अँगल ते आपल्याला फ्रेम बनवण्यासाठी लागलेले आहेत. आणि हे उभे जर पाईप बघायला गेलं तर बघा जवळपास आठ पाईप आपण आणलेले होते, त्याच्यामध्ये दीड ते दोन पाईप आपल्याजवळ उरलेले आहेत, जवळपास आपले सहा पाईप याच्यामध्ये लागलेले आहेत. तर हे पाईप आणि ही जाळी तीन बंडल आणि हे जे अँगल आहेत ते अँगल आपल्याला जवळपास अठरा अँगल लागलेले आहेत.
त्याच्यानंतर बघा, इकडच्या साईडने आपण मोटर चालू करायला जाण्यासाठी म्हणून ह्या बाजूने हा असाच अडीच फुटाचा दरवाजा तयार करून घेतलेला आहे जाळीमध्येच. हा दरवाजा तयार करून ही कोंडी वगैरे बसवून इथं लॉक लावण्याच्या प- हिशोबाने आपण हे बनवलेलं आहे. तर हे असा दरवाजा पूर्ण उघडतो, हा पूर्ण याला म्हणजे इंजेस त्या पद्धतीने बसवलेले आहेत, पूर्ण याला बसून चिटकून जातो आणि इथनं आपल्याला आतमध्ये जायला यायला हा रस्ता आहे. तर आता वरच्या साईडला बघा, आपली अकरा फूट रुंदी असल्यामुळं तर वरच्या साईडचं जे आहे ते अकरा अकरा फूट रुंदी असल्यामुळं आपण काय केलं आहे, या ठिकाणी दोन जाळीची जॉईंट बसवून या ठिकाणी दोन जाळीची जॉईंट बसवून आपण डबल जाळीवरती केलेला आहे. तर याच्यामध्ये वरच्यासुद्धा फ्रेमला अशाच पद्धतीनं आपण अँगल वापरून फ्रेम वरचासुद्धा तयार करून वरती सरकवून बसवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, एक चूक माझी या ठिकाणी मला झाली आहे असं वाटतंय की हे जे वरच्या साईडचं फ्रेम जे बनवण्यात आलेलं आहे, हे जे फ्रेम आहे हे फ्रेम बनवते वेळेस तुम्ही या ठिकाणी हे जे अँगल वापरले आहेत या अँगलच्या ठिकाणी तुम्ही एक बाय दोन साईजचा जो पाईप भेटतो चापटा, असाच पाईप एक बाय दोनचा भेटतो, तर त्या पाईपाची वरच्या साईडची फ्रेम तयार करून तुम्ही या ठिकाणी बसवू शकता, जेणेकरून भविष्यामध्ये वानेर वगैरे वरच्या साईडनी जरी उड्या मारले तरी आपल्या जाळीला काही प्रॉब्लेम होणार नाही. तर ह्यालासुद्धा तसा काही प्रॉब्लेम जाणवत नाही आहे मला, पण टिकाऊच्या क्षमतेमध्ये जर बघायला गेलं तर हे थोडंसं लवकर खराब होईल असं मला वाटतंय. तर याच ठिकाणी जर तुम्ही एक बाय दोनचा पाईप जरी वापरला तरी ते बेस्ट राहील मित्रांनो. तर तुम्ही जर अशा पद्धतीची जाळी बनवत असाल तर त्या वरच्या ज्या फ्रेम बनवताय तर त्या फ्रेमसाठी तुम्ही एक बाय दोनचा पाईप वापरून वरच्या फ्रेम बनवून घेतलेलं मला कधी पण बेटर वाटतंय. तर त्या पद्धतीनं तुम्ही ते करू शकता. आता या साईडनं तुम्हाला या ठिकाणी खालच्या साईडनं पत्रे दिसत आहेत, तर हे पत्रे कशासाठी म्हणलं तर आपण जी जाळी बसवलेली आहे ती जाळी वरून खाली सहा फुटापर्यंत जाळी बसलेली आहे आणि इकडच्या साईडची जी उंची आहे आपली या कंपाऊंडची तर ही उंची आहे आठ फूट. तर आठ फूट असल्यामुळं खालच्या साईडला जे दोन फूट जागा राहिली होती तर त्याला आपलं असं नियोजन होतं की दगड धोंडे लावून किंवा विटा लावून माती भरून ते पॅक करायचं होतं, पण ते खर्चिक व्हायला लागलं. त्याच्यासाठी आपल्याजवळ जुने पत्रे होते, तर त्याच पत्र्यांना आपण बाइंडिंग वायरच्या साह्यानं ह्या जाळीला होल पाडून बांधून घेतलेले आहेत ते पत्रे. ते पत्रे तशा पद्धतीने बांधल्यामुळं आपलं चौकून जे कंपाऊंड आहे ते पॅक होऊन गेलेलं आहे मित्रांनो या ठिकाणी. तर अशा पद्धतीनं आता यालाच साईडनी थोडी थोडी माती टाकून घेतली की कुठलाही व्यक्ती असेल किंवा मग कुठलाही प्राणी असेल तर त्याला आपल्या या सोलारच्या कंपाऊंडच्या आतमध्ये जाता येणार नाही. तर यासाठी आपण हे अशा पद्धतीनं मित्रांनो पूर्ण पॅक करून घेतलेलं आहे. तर याच पद्धतीनं इन्स्टॉलेशनचा सुद्धा व्हिडिओ आपला, हे तीन एच पीचं सोलार पंप आहे शक्ती कंपनीचं, इन्स्टॉलेशनचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. तुम्ही जर तो पाहिला नसेल तर तो व्हिडिओसुद्धा पाहून घ्या.
त्याच्यानंतर मित्रांनो आता याचा जर खर्च बघायला गेला तर बघा जवळपास अगोदर आणलेलं मटेरियल म्हणजे पंचवीस हजार त्याचं बिल झालं होतं. त्याच्यानंतर तीन साडेतीन हजार रुपये असं बिल झालेलं आहे. तर जवळपास अठ्ठावीस ते एकोणतीस हजार रुपये याच्या मटेरियलला आपल्याला खर्च झालेले आहेत मित्रांनो. म्हणजे टोटल आपण तीस हजार जरी मटेरियलला पकडले तरी जो वेल्डिंग करणार आहे तर त्या वेल्डिंग करणाऱ्याची जी मजुरी आहे ती मजुरी जवळपास या कामासाठी चार ते पाच हजार रुपये ठीक राहील असं मला वाटतंय. कारण की मी आता हे फक्त सेपरेट एकच काम दिलेलं नव्हतं त्यांना, माझे तिकडे दुसरे पत्रेसुद्धा मारायचे होते. तर ते पत्रे मारण्याचं आणि सिंटॅक्सचं स्टँड वगैरे किंवा आणखीन तिकडच्या साईडला एक थोडीशी जाळी होती, तर ती असे दोन तीन कामं मिळून मी त्यांना दहा ते बारा हजार रुपये टोटल दिलेले होते. तर याच्यामध्ये जर तुमचं सेपरेट फक्त एवढं एकच काम जर असेल जाळी मारण्याचं, कंपाऊंड करण्याचं, तर तुम्ही याला चार ते पाच हजार रुपये ठीक राहील अशा पद्धतीनं मजुरी आपण पकडूया. तर मटेरियलचे तीस हजार आणि मजुरीचे चार ते पाच हजार रुपये असं पकडून जवळपास पस्तीस हजार रुपये आपला या ठिकाणी खर्च गेलेला आहे. आता त्याच्यामध्ये गिट्टी वाळू हे माझं घरचंच होतं आलं अगोदरचं, ते सुद्धा जर विकत आणायचं म्हणलं तर त्याचे एक सहाशे रुपये दोन पोते सिमेंट आणि एक पाचशे रुपये गिट्टी आणि वाळू चार चार पोते असं पद्धतीनं पकडू तर आणखीन एक दोन हजार रुपये जरी एक्स्ट्रा पकडले तर आपल्याला जवळपास अडोतीस सदोतीस अडोतीस हजार रुपयाच्या जवळ आसपास हा खर्च आलेला आहे मित्रांनो. तर अशाच पद्धतीनं तुम्हाला जरी कंपाऊंड करायचं असेल किंवा मग तुमच्याजवळ जरी सोलार बसवण्यात आलेला असेल तर अशा पद्धतीनं कंपाऊंड तुम्ही करून घेतलेलं कधीही बेटर राहील मित्रांनो. कारण सरकारने आपल्याला एवढं योजनेमार्फत सबसिडीमध्ये शेतकऱ्यांसाठी ही योजना दिलेली आहे. अतिशय उत्तम दिवसाला पाणी देण्यासाठी आपल्याला हे चांगलं झालेलं आहे मित्रांनो. तर ये हे एवढं आपल्याला स्वस्तमध्ये दिल्यामुळं आपण पण त्याची थोडीशी काळजी घेणं किंवा त्याची थोडीशी कदर जी म्हणतात ती करणं आवश्यक आहे मित्रांनो. तीस चाळीस हजार जरी आपले गेले तरी हे बेटर राहील, जेणेकरून याला नंतर काही भविष्यात प्रॉब्लेम येणार नाही किंवा याचं काही आपल्याला कोणी नुकसान करू शकणार नाही. त्यासाठी मित्रांनो ही जाळी बसवून घेणं खूप आवश्यक आहे. अशाच पद्धतीने तुम्हीसुद्धा बसवून घेऊ शकता. आणि एक गोष्ट या ठिकाणी तुम्हाला सांगायची आहे की जर तुमचं गाव एखाद्या जंगलाच्या साईडला किंवा तुमची शेती एखाद्या जंगलाच्या सरकारी जंगलच्या साईडला जर असेल तर त्या ठिकाणी तुम्ही डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी विकास योजना या योजनेअंतर्गत तुम्हाला ही जाळी कंपाऊंड मारण्यासाठी म्हणजेच सोलार फेन्सिंग या नावाने योजना आहे, तर त्या योजनेमार्फत तुम्ही याला अनुदानसुद्धा मिळवू शकता. पण ते जर अनुदान मिळवायचं असेल तर तुम्हाला अगोदर तुमचा फार्मर I D Maha D B टीवर लॉग इन करून त्या ठिकाणी सोलार फेन्सिंग हे ऑप्शन निवडून बघायचं आहे. त्या ठिकाणी एरर जर दाखवत असेल तर तुम्ही समजून जायचं की तुमचं गाव त्या योजनेसाठी पात्र नाही आहे. आणि जर तिथं तुम्हाला गावाच्या लिस्टमध्ये तुमचं जर गाव येत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला त्या योजनेचा लाभ मिळू शकतो. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही ही जाळी मारून सोलारला कंपाऊंड मारून तुमचं सोलार पॅक करून घेऊ शकता. तर अशाच पद्धतीच्या मित्रांनो व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीनं जाळी आपण मारून घेतलेली आहे त्या पद्धतीनं तुम्ही सुद्धा मारून तुमचं सोलार हे पॅक करू शकता आणि अशाच पद्धतीनं पॅक करून घेतलेलं योग्य राहील असं मला वाटतंय. नक्कीच मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नंतरसुद्धा अशा पद्धतीचे माहितीपूर्ण शेतीतील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्या पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.